नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी हनुमंत भोसले. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा, भारतीय प्रशासकीय क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी यांची भूमिका. आपल्या सगळ्याला माहिती की भारतीय प्रशासकीय व्यवस्था ही खरं तर एक अत्यंत महत्त्वाची व्यवस्था आहे, कारण खरा देश चालवण्याचं काम, कर्तव्य याच लोकांचं आहे. कारण यासाठी आपल्याला माहिती आहे की भारतीय प्रशासकीय व्यवस्थेमध्ये केंद्र शासन आणि राज्य शासन या दोन पातळीवर अधिकारी निवडले जातात. केंद्र शासनाचे अधिकारी UPSC, जे की केंद्रीय लोकसेवा आयोग आहे, तो निवडतो, तर राज्य शासनाचे कर्मचारी अधिकारी निवडण्याची पद्धत ही त्या त्या राज्याची असते. जसं महाराष्ट्राची MPSC आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. अर्थात या दोन्ही प्रणालीमधून जे अधिकारी निवडले जातात ते अतिशय सक्षम असावेत असं या देशाचं मत आहे किंवा घटनेचं, कायद्याचं, सर्वांचं मत आहे. आणि म्हणून तशा परीक्षा घेतल्या जातात, त्या परीक्षाच्या नंतर तसे इंटरव्ह्यूज, मुलाखती होतात आणि या सगळ्या याच्यातून एक चांगला अधिकारी या प्रशासकीय सेवेमध्ये आणला जातो, जो अधिकारी या देशाचं, या समाजाचं आणि एकूणच व्यवस्थेचं सगळ्यात उत्तम कार्य करेल अशी अपेक्षा असते. मात्र झालं आहे सगळं आता उलटं. आपल्याला माहिती आहे, आज IAS आणि IPS अधिकाऱ्यावर राजकीय किंवा लोकप्रतिनिधी यांचा एवढा दबाव वाढलेला आहे की आता ते स्वतंत्रपणे कार्य करायच्या क्षमतेत आपल्याला आज तरी दिसत नाहीत. अर्थात विशेषतः याची झळ IAS जे अधिकारी आहेत, कलेक्टर किंवा जिल्हाधिकारी आपण म्हणतो किंवा इतर CEO असतील, जे जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी असतील, हे तर खरोखर म्हणजे मुख्य भूमिकेत आहेत, परंतु यांच्यापेक्षा खरी झळ बसते समाजाला ती पोलीस यंत्रणा, ज्यामध्ये IPS आणि राज्य शासनाने निवडलेले PSI किंवा तत्सम PI वगैरे या रँकचे अधिकारी असतात. मी आज जो आपलं लक्ष वेधू इच्छितो आहे ते हे आकडं आहे की आज समाजव्यवस्थेमध्ये हे सगळे अधिकारी, हे सगळे कर्मचारी हे लोकप्रतिनिधीच्या अधिकाराखाली एवढे दबलेले आहेत की ते जनतेला सध्या न्याय देण्याच्या अवस्थेत अजिबात नाही आहेत. कारण प्रत्येक जे शासन येईल त्या शासनाच्या दबावाखाली हे अधिकारी वागतात. हे आता उघड आहे. हे कुणाला भविष्य बघायची किंवा हे मागंपुढं बोलण्याची गरजच राहिली नाही. हे उघडपणे चाललेलं आहे. खास करून पोलीस क्षेत्रामध्ये तर अगदी स्थानिकच्या पोलीस स्टेशनपासून ते वरच्यापर्यंत हे सगळे अधिकारी लोकप्रतिनिधी जगात जसा सांगेल, गृहमंत्री जसा सांगेल तसंच वागतात.
आमचा प्रश्न हा आहे की या अधिकाऱ्यांनाही कायदा माहिती आहे, या अधिकाऱ्यांनाही घटना माहिती आहे आणि आपलं खरं काम काय आहे, आपण योग्य काम काय केलं पाहिजे, आपल्या कार्याचा खरा भाग काय आहे हे सगळ्याला माहिती आहे. तरीसुद्धा या देशातील अपवाद वगळता फारच पण कमी आहेत, 1-2% अधिकारीही नसतील वगळता बाकी सगळे या सिस्टमचे मानसिक गुलाम बनून राहिलेले आहेत. आणि हाच देशाला खरा सगळ्यात मोठा सध्या धोका आहे. कारण हे अधिकारी, हे कर्मचारी मग कधीकधी इलेक्शन च्या कार्यप्रणालीत असतील, निवडणूक आयोग असेल किंवा बाकीसुद्धा. फक्त सध्या न्यायव्यवस्था आपण आहे म्हणतोय हे आज बी आणखी न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास आहे, पण दबक्या आवाजात लोक आता न्यायव्यवस्थेबद्दलसुद्धा बोलू लागलेले आहेत, जो की पुढच्या काळासाठी फार मोठा धोका आहे. कारण कुणाच्या तोंडावर हात ठेवल्यानं काही फरक पडणार नाही, त्यापेक्षा याच्यात सुधारणा होणं गरजेचं आहे. कोण काय बोलला म्हणून त्याला असा का बोललास असं म्हणण्यापेक्षा तो बोललेला खरा आहे का हे आता तपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून अगदी न्यायव्यवस्थेपर्यंत लोक हळूहळू लोकांना शंका घ्यायला जागा राहू लागलेली आहे. त्याची कारणं बी तशीच आहेत. मोठ्या तपास यंत्रणा तर ED असेल किंवा CBI असेल, या ज्या केंद्र शासनाच्या तपास यंत्रणा आहेत यांच्याबद्दल तर आता या देशातील लोकांचं स्पष्ट मत बनलेलं आहे. त्याचं कारण बी तसंच आहे. कारण हे आहे की भारतीय जनता पार्टीचा अद्याप एकही नेता गेल्या 2 वर्षामध्ये कुठंही, 2-3 वर्षामध्ये म्हणा किंवा या 10 वर्षामध्ये जेव्हापासून केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे तेव्हापासून कुठंही एकही साधा नेता किंवा अगदी खालच्या लेवलचा कार्यकर्तासुद्धा ईडीनं त्यांच्या घरावर कधी छापा मारलेला नाही. दुसरीकडे मात्र जेवढे अपोजिट किंवा विरुद्ध पक्षांचे सरकार आहेत त्यांच्यावर मात्र किंवा त्यांच्या मंत्र्यावर, अगदी मुख्यमंत्र्यापर्यंत त्यांना जेरबंद करून तुरुंगात टाकण्याचं काम चालू आहे. ठीक आहे, माझा प्रश्न हा आहे की इतका पक्षपातीपणापणाने वागताना हे अधिकारी स्वतःला थोडंही कसं करत नाहीत? कारण असं म्हणावं की जे अधिकारी आहेत सध्या ईडीमध्ये, CBIमध्ये किंवा सगळेच भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे बी नाहीत. कारण असे अधिकारी बी असतील त्या ठिकाणी जे की इतर विचाराचे, इतर पक्षांच्या विचाराचे असू शकतात. मग ते अधिकारी थोडं तरी स्वाभिमानानं का वागत नाही? ठीक आहे, नोकरीमध्ये बदल्या आहेत, नोकरीमध्ये आणखीन काही कारवाई आहेत, पण शेवटी लोकप्रतिनिधींच्या ज्या कारवाई आहेत त्या मर्यादित आहेत. लोकप्रतिनिधी जेव्हा एखादी कारवाई करायला सांगतील, काय काय सांगतील, एखाद्या PIची कारवाई एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगतील, पण तो वरिष्ठ अधिकारीसुद्धा तर प्रशासकीय अधिकारी आहे ना. जर त्याला वाटत असेल ही चुकीचं आहे, त्यानं त्या खालच्या जे काही अधिकारी आहे त्याच्यावर अशी कारवाई चुकीची का करावी? जर असं कोणीच ऐकलं नाही चुकीची कारवाई करण्याबद्दल, तर हे नेतेसुद्धा एक दिवस विचार करतील.
कारण शेवटी कारवाई करणारा वर्ग कोणता आहे तर तो प्रशासकीय वर्गातीलच आहे. जर प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अगदी वरच्या लेवलपर्यंत हे ठरवलं की आपण चुकीची कारवाई करायची नाही, तर मला वाटतं हे सगळं बंद होऊ शकेल. म्हणून आमचा प्रश्न असा आहे, आपण बघितलं असेल की अनेक मंत्री सज्जडदम पोलिसांना देतात, ए पोलीसवाले मारा त्यांना. एक सत्तार नावाचे मंत्री मी ऐकलं की ए पोलीसवाले, ते काय बँडवाले आहेत का पोलीसवाले म्हणायला? ते स्पष्टपणे अधिकारी आहेत आणि पोलिसांना याचं काहीच वाटत नाही. यावेळी पोलिसांनी बी खरं तर सामुदायिकपणे जी काही संघटना आहे त्यांचं, त्याच्यातून ठीक आहे संप करता येत नाही मान्य आहे, पण किमान शासनाला पत्र लिहायला पाहिजेत की अशा प्रकारची भाषा लोकप्रतिनिधींनी वापरू नये म्हणून. असं जर झालं तर 100% लोकप्रतिनिधी विचार करून वागतील. त्यानंतर काही ठिकाणी तर आपण बघितलं असेल, ए पोलीसवाले काय करू शकतात, काहीच करू शकत नाहीत, फार झालं तर एखादा फोटो काढून आपल्या बायकोला दाखवतील. किती बेइज्जतीचे शब्द आहेत हे. हे सुद्धा या देशातील, या राज्यातील पोलीस प्रशासन ऐकतंय. अशावेळी पोलीस प्रशासनाचे जे प्रमुख आहेत किंवा अधिकारी जे प्रमुख आहेत त्यांनी स्पष्टपणे लोकप्रतिनिधींना लिहिलं पाहिजे की हे तुमचं वागणं बरोबर नाही आहे, असं वागणं योग्य नाही आहे. हा काही याच्यात कुठलाही घटनेचा भंग होणार नाही, कारण जे चुकीचं झालेलं आहे त्याबद्दल एखाद्या लोकप्रतिनिधीला समज देणं मला वाटतं याच्यात काही गुन्हा नाही आहे, कारण तो त्यांच्याकडून घडलेला गुन्हा आहे, तो त्यांच्या लक्षात आणून द्यायला काहीच हरकत नाही. याशिवाय पोलीस स्टेशनमध्ये अनेक आपण बघतोय की जे मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार अरेतुरे अधिकाऱ्यांना भाषा बोलतात, ही त्यांची लायकी आहे का? अगदी कलेक्टरपर्यंतच्या अधिकाऱ्यांना ते अरेतुरे बोलतात, हे किती योग्य आहे? आणि पुन्हा इकडं मात्र ते भारतीय संस्कृतीचं उदाहरण द्यायला लागतात, ही किती हास्यास्पद गोष्ट आहे असं मला वाटतं. मला वाटतं या देशामध्ये अधिकारी वर्गाने आता आपलं अस्तित्व, आपली अस्मिता जपली पाहिजे. आपण का कशासाठी? अरे बाबांनो, नोकऱ्या लागत नव्हत्या तेव्हा तुम्ही फक्त नोकरी लागली की मी खूप छान या समाजाचं कल्याण करेल असं म्हणत होता. तुम्ही पुस्तकं वाचलेली आहेत, हा देश वाचलेला आहे, हा समाज वाचलेला आहे आणि एक दिवस मी IAS IPS बनून फार मोठा चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी बनेल अशी तुमची स्वप्न होती. मात्र त्या पदावर गेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी अशा नांग्या का टाकल्यात हा प्रश्न समाज आज तुम्हाला विचारतो आहे. मला वाटतं या प्रश्नाची उत्तरं मिळाली पाहिजेत. कारण का की संपत्ती किती कमवणार आहेत? अरे संपत्ती तर 2 नंबरचे लोकसुद्धा तुमच्यापेक्षा जास्त संपत्ती कमवतात. तुम्ही IAS IPS जरी असलात, तुम्ही एखाद्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जरी बनलात, SP जरी बनलात, सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस, तरीसुद्धा तुमच्यापेक्षा कित्येक पटीनं संपत्ती कमवणारे चुकीच्या मार्गाने या लोक आहेत. म्हणून संपत्तीच्या स्पर्धेपेक्षा तुम्ही तुमची अस्मिता, जे तुमचं कार्य आहे ते खरं तर त्याला न्याय देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, त्याची इज्जत प्रतिष्ठा राखण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. पण असं होताना अजिबात दिसत नाही. कारण आज अनेक अनेक ठिकाणी बघतो आम्ही, काही काही ठिकाणी तर पोलिसांना समोरासमोर थोबाडीत मारल्याच्या घटना घडल्यात, तरीसुद्धा पोलीस प्रशासन अजिबात त्याबद्दल भ्रशब्द काढत नाही. आणि इकडं सामान्य जनतेला मात्र थोडंही काही चुकलं तर तेच पोलीस प्रशासन आपल्या खाकीचं वर्दीचा दम दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे कितपत योग्य आहे? ठीक आहे, पोलिसांचं अस्तित्व राहिलं पाहिजे. आम्ही तर नेहमी म्हणतो सामान्य लोकांमध्ये पोलिसांची भीती राहिली पाहिजे, परंतु जेव्हा सामान्य लोकांमध्ये राहिली पाहिजे असं आम्ही म्हणतो तेव्हा वरिष्ठ या लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री यांच्यासमोर त्यांची प्रतिष्ठा जावी असा तर याचा अर्थ होत नाही. आणि म्हणून यावर खूप विचार होणं गरजेचं आहे. आम्ही म्हणतो ज्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटना एरवी बाकी गोष्टीवर फार आवाज उचलतात. मग अशावेळी आपल्या एखाद्या जिल्हाधिकाऱ्याचा अपमान झाला असेल, एखाद्या क्लार्कचा अपमान झाला असेल, तेव्हा या संघटना लोकप्रतिनिधी विरोधात का उठत नाहीत, का पुढे येत नाहीत, हा प्रश्न नेहमी आम्हाला विचारावा वाटतो आणि हा विचारला गेला पाहिजे. आम्हाला वाटतं अधिकारी यांनी कुठल्याही एक निपक्ष आपलं कार्य केलं पाहिजे. कारण का की जरी आज लोकप्रतिनिधी जातीयवाद करू लागलेले आहेत, पण अधिकारी कर्मचारी वृंदांनी जातीवाद करता कामा नये. कारण या देशात दुहेरी प्रशासन व्यवस्था नाही आहे, जातनिहाय प्रशासन व्यवस्था नाही आहे. सर्वच जो अधिकारी त्या पदावर असतो तो सर्व जाती धर्मांचा असतो, त्यानं याचं लक्ष ठेवलं पाहिजे. आतून लपून इकडून तिकडून आपण जातीवाद करणं म्हणजे एखाद्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने त्या पदावर राहून जातीवाद करणं किंवा जातीवादातून जातीद्वेषातून एखाद्या लोकांकडे पाहणं म्हणजे त्या अधिकारी आणि त्या कर्मचाऱ्यानं खरं तर केलेला हा फार मोठा समाजद्रोह आहे. नव्हे नव्हे आम्हाला तो देशद्रोहसुद्धा वाटतो. म्हणून यापुढं मला वाटतं मग अधिकारी कोणत्याही जाती धर्माचा असो, आमचं म्हणणं आहे त्याने त्या पदावर असताना निपक्षपणे मग गुन्हेगार असेल त्याला गुन्हेगारच ठरवलं पाहिजे आणि जो चांगला माणूस आहे त्याला अजिबात धक्का लावता कामा नये. हे जर झालं तरच पुढच्या समाजव्यवस्थेचं भविष्य हे उज्ज्वल राहील आणि समाजात काहीतरी आशावाद निर्माण होईल असं मला वाटतं. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.